नमस्कार, मी सीमा, sharukevlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे, कारण आज sharveeचं vaccination डे आहे आणि सध्या sharvee झोपली आहे, तोपर्यंत मी आवरून घेते आणि निघायचं आहे लवकरच. 12:30पर्यंतच लसीकरण असतं. लास्ट 1.5 महिन्यामध्ये खूप त्रास झालेला तिला, खूप रडत होती ती आणि फिवर वगैरे पण होतं तिला, त्याच्यामुळे मग आता माहीत नाही किती त्रास होईल. तेव्हा तर समजत नव्हतं, आता तिला समजतं पण आहे, खूप त्रास होईल. गुड मॉर्निंग शेरू, झोप झाली पिल्लूची? आज काय डिंग जायचंय का? आज डिंग जायचंय पिल्लूला. रडायचं नाही हा सोनू, गुड गर्ल आहे ना तू, मम्माची गुड गर्ल, रडणार नाही. sharveeची आंघोळ झालेली आहे आणि आता तयार होईल. sharvee खूप खुश आहे, कारण तिला असं वाटतंय की मला बाहेर फिरण्यासाठी घेऊन जाणार आहे, पण आज लसीकरण आहे हे तिला माहीतच नाही. पिल्लू शंभर शंभर केला, सच्चे सच्चे छान छान. sharvee रेडी झाली आहे, कारण आता पटकन जायचं आहे आणि तिला माहीतच नाहीये. ती खूप खुश होती की तिला फिरायला घेऊन जात आहेत कुठेतरी, पण माहीतच नाही की तिला आज टुच्चू टुच्चू भेटणार आहे. बाय. sharveeचं सगळं आवरणं झालेलं आहे. तिची बॅग पॅक करते आता. एक ड्रेस, नॅपकिन, आणखी डायपर, थंडी खूप आहे म्हणून स्वेटर घेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्ड, एक पॅन्ट. sharvee निघाली. फायनली आम्ही आलेलो आहोत. sharvee असं बारीक चेहरा करून तिच्या पप्पांकडे असं बघत होती की त्यांना सांगत होती, पप्पा मला घेऊन चला. ती छोटी जरी आहे तरी पण असं बाकी मुलांच्या आवाजाने एवढी बारीक चेहरा केला होता तिने, विचारायला नको. खूप रडली माझं बाळ. तर असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.